स्वामी समर्थ मठ कशेडी बंगला येथे खेड येथील सर्व सेवेकरी आणि दादर येथील सेवेकरी यांच्या माध्यमातून बुधवारी बारा मे रोजी स्वामींच्या पादुका दर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्तानं महाप्रसाद देखील आयोजित करण्यात आला आहे. श्री क्षेत्र अक्कलकोट स्वामींच्या श्री स्वामी समर्थ समाधी मठ येथील स्वामी महाराजांच्या मूळ चर्म पादुका चोळप्पा महाराजांचे वंशज श्री नितीन पुजारी आणि ब्रह्मवृंद यांच्या मंत्रघोषामध्ये बुधवारी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या निमित्त पहाटे पाच ते सकाळी साडेनऊ पर्यंत महास्वामी याग, सकाळी साडेनऊ ते दुपारी एक पर्यंत तसेच सायंकाळी साडेसात वाजता महाआरतीचं आयोजन करण्यात आलं आहे. दुपारी दीड आणि रात्री आठ वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी सर्व भक्तांनी या पादुका दर्शन सोहळ्याचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री स्वामी समर्थ कशेडी मठ बंगला सर्व सेवेकरी आणि दादर सेवेकरी यांनी केलं आहे.